गौरव कोडगिरे यांच्या अपहरण करणाऱ्या 7 जणांना अटक झाली आहे. शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी गौरव कोडगिरे यांना शस्त्राचा धाक दाखवून अपहरण करण्यात आले होते. पण या गुन्ह्यातील 7 गुन्हेगारांना काही तासातच पोलिसांनी बेड्या ठोकल्या. ही अपहरणाची घटना वाहन खरेदी विक्री करण्याच्या आर्थिक व्यवहारातून घडल्याची माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपीकडून 3 खंजीर व गुन्ह्यासाठी वापरलेली टाटा सफारी गाडी पोलिसांनी जप्त केली आहे.
गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, तुम्ही नेमकं कुणाविरोधात तक्रार दिली आणि
नेमकं कशामुळं आणि काय झालं?
नाही, मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं.
काय तक्रार दिली आहे?
फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली आहे.
तुम्हाला कुणावर शंका आहे, म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल?
आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शहर प्रमुख आहे आणि विधानसभा निवडणुकीचा प्रचार झाला. आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही, पोलीस तपास करतील. आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे. बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद, मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे बस.
तुम्ही म्हणालात की देवाणघेवाणवरून हे प्रकरण म्हणजे ही घटना घडली असं तुम्ही सांगत होता.
आता हे त्यांनी मला
नेमकं काय राजकीय हेतूने झालंय का तुमच्या देवाणघेवाणीवरून झालंय?
मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले, त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं. हे राजकीय होतं की व्यावहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे.
तुम्ही कुणाबद्दल तक्रार दिली आहे नेमकी?
मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे.
किती जण होते?
5 ते 7 जण होते.
हत्यार काय होते त्यांच्याकडे? पिस्तूल सांगितलं तुम्ही.
नाही, पिस्तूलचं फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं, परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस.
त्यांच्याकडे पिस्तूल होती का?
नाही, मी नाही बघितली, माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता.
कुठं पण नेलं तुम्हाला आणि?
नाही, मला तेवढी काही कल्पना नाही. मला फक्त चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आलं बस, एवढं माहिती आहे मला.
ठीक. नेमका उद्देश काय होता?
काल दिनांक 13/12/2024 रोजी अंदाजे रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान माननीय SP साहेबांना तसेच ॲडिशनल सर यांना सर्वांना बाफना येथे एक गॅरेजवर यातील फिर्यादी कोडगिरे यांना काही इस्माने गाडीत घालून त्यांचं किडनॅप केलेलं आहे, त्यांचं अपहरण केलं आहे अशी साहेबांना माहिती मिळाली. त्यावरून साहेब स्वतः आणि तसेच LCBची टीम, ॲडिशनल सर, DYSP साहेब तसेच इतवाऱ्याची पोलीस स्टेशनची सर्व टीम हे सर्व घटनास्थळी हजर झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी या घटनेची माहिती घेतली आणि ह्या घटनेमागे जे प्रकार घडलेला आहे आणि कोण आहे या सर्वांची माहिती घेऊन सर्व टीम साहेबांच्या आदेशाने सर्व टीम रवाना झाले आणि त्यावरून आम्ही सर्वांनी माहिती घेतली. तर थोड्या वेळाने यातील फिर्यादी जो कोडगिरे आहेत यांना चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आले अशी माहिती मिळाली. त्यावरून इतवाराचे पोलीस स्टेशनचे PI साहेब तसेच DYSP साहेब त्यांना जाऊन त्या फिर्यादीला घेऊन आले आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी जी तक्रार दिली त्यावरून आम्ही अज्ञात इसमावर इतवारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर गुन्ह्यातले जे आरोपी आहेत तर त्यासंबंधी आम्ही LCBचे जे तीन टीम होते त्यांनी त्या प्रकरणाचा जो घटना घडली, अपहरण झालेलं आहे त्यासंबंधी त्यांनी माहिती घेतली असता तर यातील नमूद जे आरोपी आहेत, 7 जे आरोपी आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली, ती गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून आम्ही मारतळा या ठिकाणी जर गेले असता त्यावेळेस तिथं आपल्याला या गुन्ह्यात जी वापरलेली फोर व्हीलर आहे तसेच त्यांनी जे गुन्ह्यामध्ये धाक दाखवण्यासाठी जे खंजर वापरले आहे तसेच 7 आरोपी हे सर्व मिळून आले. आम्ही त्याप्रमाणे त्यांना अटक ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना विचारपूस केली असता यातील जो फिर्यादी आहे त्यांचं चारचाकी वाहनाचे खरेदी विक्रीचा व्यवसाय आणि तो अगोदर फायनान्सचा पण व्यवसाय करत होता. तर याच संदर्भात त्यांचं काही घेण्यादेण्यावरून वाद झालं होतं आणि ते काहीतरी मोठी गाडी फोर व्हीलर ते विकत घेणार होता यातील जे आरोपी आहेत तर त्यांच्यावरून त्याच्यात वाद झालं होतं आणि त्यांच्यासाठी त्यांनी ते किडनॅप केल्याचं प्रथमदर्शनी सध्या दिसून येते.
तर राजकीय काही घटना?
सध्या तर फिर्यादीला आपण काल पण विचारलं होतं, पण सध्या त्या याच्यात अँगलनं कुठं अजून काही दिसत नाही, पण त्या दिशेनं पण तपास चालू आहे.
कालच्या घटनेच्या अगोदर यांचे व्यवहार झालेले होते काही पहिलाच व्यवहार होता त्यांचा?
नाही, आरोपीच्या म्हणण्याचं असं आहे की त्याच्या अगोदर पण त्यांचे व्यवहार झाले होते, पण ह्या ज्या घटने आहे ह्या घटनेमध्ये आरोपीनं ज्या फिर्यादीला आपण त्या दिवशी त्यांनी जे किडनॅप केलेले आहे त्यावेळेस त्यांनी स्वतः काही बोललेलं नाही, तर इतर 2 लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधलेले आहे, त्यामुळं आरोपीला तो त्या रात्री ओळखू शकले नाही.
ओळख आहे का फिर्यादी आरोपी?